पहले कुछ अलग बात थी, लेकिन अभी खुले दिल से आप मिले हैं, इसलिए मैं चाहता हूं कि अपना चालीस हजार की लीड इस बार अशोक जी देते जी को मिलनी चाहिए। और मैं विनती करता हूं बाबा, काम ये आमगांव विधानसभा क्षेत्र के लिए आप डीपीडीसी से या स्टेट गवर्नमेंट से देंगे, ऐसी मैं आपसे विनती करता हूं। और भाई आपको सबको मालूम है, केंद्र में जो कणखर नेतृत्व है।
चार जागा द्या अशी अवस्था अजित पवार आणि शिंदे गटाची झाली.
पहा, आमच्याकडे तुम्ही चॅनलवाल्यांनी पहिले दाखवलं की फक्त तीन जागा मिळणार, नंतर तुम्ही दाखवले की चार जागा मिळणार, त्याच्यानंतर पाच म्हटले, परंतु आज सात जागावर आमचा उमेदवार उभा राहत आहे आणि एक सहकारी उमेदवार आम्ही उभा केलेला आहे. या दृष्टिकोनातून असं काहीच नाही. वडेट्टीवार काय बोलतात ते ते आम्हाला काही कळत नाही. आता आणलेला त्याला त्याला गडचिरोली चिमूर निर्वाचन क्षेत्रामध्ये उमेदवार भेटला नाही, ते बाहेरून आयात करून आणलेला उमेदवार त्याला निवडून आणण्याकरता फडफडत आहेत. आता ते ते सुद्धा काम कधी हो होणार नाही.
शरद पवार गटाचे नेते एकनाथ खडसे भाजपामध्ये प्रवेश करणार, त्यासाठी अमित शहा यांच्या भेटीला दिल्लीला गेल्यात का?
नाही, हे काय आता आपला न्यूज आहे, टी व्हीवरचा न्यूज आहे, ते जर बी जे पीमध्ये आले तर चांगलंच आहे, स्वागत आहे.
बाबा, किती लोक आण- येणार आता?
पहा, आता किती लोक येणार. आता डॉक्टर उसेंडी साहेब आले तर उच्च शिक्षित लोक
आलू बड़े की व्यवस्था की है सभी के लिए. सभी लोगों से विनम्र निवेदन है कि आप सभी लोग.
उच्च शिक्षित लोक येत आहेत, बाकी सगळे नेते लोक येणार आहेत. पुष्कळसे लोक वेगवेगळ्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जातील, सेनामध्ये, शिवसेनामध्ये जातील, भारतीय जनतामध्ये प्रवेश करणार आहेत. अशा प्रकारचा फार मोठा हे होऊ द्या लोकसभाचा निवडणूक, त्याच्यानंतर आपण पाहणार की फार मोठा प्रवेश सुरू होईल.